शिवाजी महाराज की जय बोला छत्रपति शिवाजी महाराज की जय जय शिवाजी जय भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी प्रभु श्री रामचंद्र की हिंदू सम्राट सर छानपती बाळासाहेब ठाकरे यांचा आनंद कवी साहेबांचा छत्रपती शिवाजी महाराज की आज जळगाव युवासेनेच्या वतीने आ, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजी चव्हाण यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध लाग ला निकाल लागलेला आहे आणि त्या निकालमध्ये पूर्णपणे क्लीन शीट जे दोषी ठरवले आधी सांगितले गेले होते त्यांना पूर्णपणे क्लीन शीट भेटलेली आहे ते निकालाच्या नंतरही त्यांनी वक्तव्य असं केलं की ह्या धर्माला भगवा आतंकवाद असा वक्तव्य त्यांनी दर्शवलेलं आहे या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो हिंदू धर्म हा कधीही आतंकवादीचा धर्म असूच शकत नाही हिंदू धर्म हा पूर्ण जगाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे या पूर्ण जगात एकशे चाळीसपेक्षा जास्त इस्लामिक देश झाले ऐंशी पेक्षा जास्त ख्रिश्चन कम्युनिटीचे देश झाले पण हिंदू धर्म हा जर आक्रमक तसा असं असतं तर आज कुठे कुठे त्याचा विस्तार झाला असता पण तसा आक्रमकपणा हा आमच्या धर्मात नाही किंवा हा हिंदू धर्मात आपला शिकवला जात नाही एक आणि एकीकडे आपण जे म्हणतात की धर्माला कोणतं हे आतंकवादला कोणता धर्म नसतो आणि दुसऱ्या ठिकाणी आपण सांगायचं आहे से की सनातन धर्म हा आतंकवादचा धर्म आहे हा दुय्यमपणा काँग्रेसने दाखवलेला आहे त्याचा आम्ही सर्व जगा युवासेनेच्या वतीने निषेध करतो व पृथ्वीराजी चव्हाण ज्यांचे नावाने आधी आपले राजे महाराज झाले त्यांनी ह्या धर्मासाठी जे बलिदान दिले त्याची तरी गरिमा ठेवून या वक्तव्याची आपण माघार घ्यावा अशी मान्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजी चव्हाण यांना विनंती करेन युवासेनेच्या वतीने आणि त्यांचा या वक्त्याचा निषेध करेन आणि त्यांनी त्यांचं वक्तव्य पुन्हा परत घ्यावा व या धर्मा गुरुंची या धर्माची माफी मागावी अशी ज्या युवासेनेच्या वतीने विनंती करतो मी रोहित कोकटा युवासेना जिल्हा प्रमुख Oh. एक बार और इलावा चलो बोलो Selatan, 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 Selatan,